Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज आपण उभा आहोत आणि या ठिकाणी हिंदवी जनक्रांती संघटनेचे संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष होते अजय पाटील साळुंखे यांना चार जिल्ह्यामधून हद्दपार केल्याची आज वार्ता कळते आणि या ठिकाणी आज विभागीय आयुक्तासमोर आपण पाहत आहात, इथं आज त्यांच्या संदर्भात त्यांना हद्दपार रद्द करण्यासाठी जे निदर्शने केले जात आहे त्याबद्दल ऐकूया त्यांची प्रतिक्रिया.
अजय पाटील साळुंखे यांच्यावर झालेला हद्दपारीचा गुन्हा
मागे झालाच पाहिजे.
अजय पाटील साळुंखे यांच्यावर झालेला हद्दपारीचा गुन्हा
मागे झालाच पाहिजे.
हद्दपारी रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
हद्दपारी रद्द करा, रद्द करा.
छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की
जय. धर्मवीर जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय. संघर्ष अजय पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हद्दपारी रद्द झालीच पाहिजे. हद्दपारी रद्द झालीच पाहिजे.
तर या ठिकाणी जे हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अजय पाटील साळुंखे हे देशसेवा, समाजसेवा करत राहतात. त्यांनी गो हत्या ही बंद व्हावा त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे कामगारासाठी, शेतकऱ्यासाठी त्यांनी लढा दिला आणि चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीवर हद्दपारीची वेळ येते ही योग्य नाही. ही हद्दपारी जे नोटीस दिलेली ही रद्द झाली पाहिजेत, हेच आमचं म्हणणं आहे. आज जे आम्ही दिलेलं आहे हे निदर्शन आंदोलन आहे, हे सरकारपर्यंत पोहोचवा आणि त्यांची जे त्यांना नोटीस दिलेली त्या हद्दपारी ती रद्द करावा, कारण तो सामाजिक कार्यकर्ता आहे. त्यांना कुठलाही गुन्हा केलेला नाही, ना कुठं अत्याचार केलेला नाही. त्यांनी जे बी केलं समाजसेवेचं काम केलं. त्यांचे आज हे दोन लेकरं आहे, लहान लहान लेकरं, आई आहे, त्यांची पत्नी आहे. आज परिस्थिती त्यांच्यावर काय ओढवून आली ही कुठंतरी थांबली पाहिजेत, एवढंच आमचं म्हणणं आहे. जर हे थांबली नाही तर हे सर्व जे आज जनसमुदाय, सर्व हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित आहे. कारण साधू संताचं म्हणणं काय राहतं तर गो हत्या ही कटली नाही पाहिजे आणि त्यासाठी साधू संतांच्या विचारांना अजय पाटील हे लढा करत असेल आणि त्यांच्यावर असा अन्याय होत असेल तर हे योग्य नाही. हा कुठंतरी थांबला पाहिजेत असं मी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री साहेब, या गृहमंत्री साहेब यांना हे निवेदन आम्ही सर्व मिळून करत आहोत.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवरायांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करते.
माझं नाव अर्चना अजय पाटील साळुंखे, संघर्षयोद्धा अजय पाटील साळुंखे यांची मी पत्नी आहे. गेल्या 5 ते 6 दिवसापासून त्यांना हद्दपारीची ऑर्डर निघालेली आहे आणि त्या हद्दपारीच्या ऑर्डरचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी आतापर्यंत समाजहितासाठी केलेले कार्य आहे. त्यांच्यावर कुठल्याही छेडछाडीचा गुन्हा नाही, वैयक्तिक भांडणाचा गुन्हा नाही किंवा कुठल्याही मर्डर त्यांनी केलेलं नाही. तरीसुद्धा त्यांनी आतापर्यंत जे जे कार्य केलं ते समाजहितासाठी होतं, समाजकार्यासाठी होतं आणि त्यांनी जे आंदोलनं, उपोषणं, रास्ता रोको आंदोलन असेल, हे जे कार्य केलं याच्याच संबंधित त्यांच्यावर खोटे आरोप करून गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या गुन्ह्यांचा कुठलाही म्हणजे कुठलीही सत्य परिस्थिती त्यामध्ये नसताना सुद्धा खोटे आरोप त्यांच्यावरती केलेले आहे. ते त्यांनी गोरक्षणाचं कार्य असेल, समाजकार्य असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, बँकेत शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, असे जे अनेक प्रश्न आहेत ते त्यांनी आतापर्यंत सोडवलेले आहेत. तरी सुद्धा देखील आज सरकार जर बघितलं, जे गुन्हे करतात, मर्डर करतात, जे खरे आरोपी आहेत ते मात्र मोकाट सुटलेले आहेत. मी तर या ठिकाणी एकच म्हणेल की चोर सोडून संन्याशाला फाशी या ठिकाणी देण्यात येत आहे. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? शासन आणि प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? कारण जो माणूस रात्रंदिवस कुटुंबापेक्षा समाजाचा जास्त विचार करतो, कुटुंबापेक्षा समाजाला जास्त वेळ देतो, रात्रंदिवस समाजासाठी झटतो, अशा माणसाला तुम्ही हद्दपारीची नोटीस काढताय. आणि म्हणून मी या सरकारचा आणि या प्रशासनाचा व शासनाचा जाहीर निषेध करते व त्यांना जे त्यांनी गोरक्षणाचं कार्य केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना अनेक कसायांचे फोन येतात, धमक्या येतात. मी सरकारला एकच सांगेल, एकच विनंती करेल, इशाराही सुद्धा देईल की तुम्ही त्यांना हद्दपार करा, नक्की करा, परंतु त्यांच्या जीविताला धोका आहे, तुम्ही त्यांना पोलीस संरक्षण सुद्धा द्या, ही माझी मागणी असेल. कारण त्यांच्या जीविताला धोका जर झाला तर शासन आणि प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल, एवढीच माझी मागणी आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची सेवा असेल, गोहत्येची सेवा असेल, हे जर करणं जर गुन्हा असेल तर अजय पाटील हे करतच राहणार आहे. आज शासन एका बाजूने सांगतं की गोहत्या बंदी झाली पाहिजे आणि गोमाताची मोठ्या प्रमाणात तस्करी होते, म्हणजे नेमकं शासन या गोष्टीला खतपाणी घालतं काय, हा माझ्यासारख्या सर्वसामान्याला प्रश्न पडलेला. आज शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, शासन शब्द देतं एकीकडे की कर्ज आम्ही माफ करणार आहे आणि परत सांगतं की आम्ही 31 तारखेपर्यंत तुम्ही कर्ज भरा. म्हणजे शासनाची दुटप्पी भाषा, त्यामुळं कुठंतरी या गोष्टी घडत आहे. आज अजय पाटलांनी वारंवार आंदोलनं केले म्हणून त्यांना तडीपार केलं जातं. अजय पाटलांना अवैधरित्या कुठले आंदोलन केले नाही, प्रशासनाला प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार केला आणि त्या माध्यमातून आंदोलन उभे केले. मग हा चुकीचा कसा होऊ शकता? अजय पाटील हा चुकीचा माणूस कसा ठरू शकतो? शासनानं आपल्या बाजू पडताळून पाहावा. या माणसानं कधीही कायदा हातात घेतला नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला नाही. एक साधं आंदोलन करायचं असेल विभागीय आयुक्तापासून तर त्या विभागातल्या पोलीस स्टेशनपर्यंत पत्रव्यवहार करूनच कुठलाही कार्यकर्ता रस्त्यावर उतरवत.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.